नमस्कार मित्रांनो, कामगारांच्या मुलांना पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असल्यांना अडीच हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. या योजनेचा अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी आल्यानंतर ह्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन, या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, न्यू क्लेम आणि अपडेट क्लेम. जर तुमचा क्लेम नवीन असेल तर न्यू क्लेम तुम्ही करू शकता. जर तुमचा क्लेम हा त्रुटीमध्ये पडला असेल तर तुम्ही अपडेट क्लेम करू शकता. या ठिकाणी आपला नवीन आहे म्हणून मी न्यू क्लेम हे सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो की एम एचपासून सुरू होतो. मी ह्या ठिकाणी टाकून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी टिक वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट आपल्याला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला नोंदणी दिनांक, renewal date, registration number, Aadhaar number, संपूर्ण प्रोफाईल ह्या ठिकाणी शो होईल. ह्या ठिकाणी नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला क्लेम वगैरे करता येणार आहे, अन्यथा आपल्याला या ठिकाणी क्लेम वगैरे काही करता येणार नाही आहे. या ठिकाणी ध्यान ठेवा की ह्या ठिकाणी नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यकच आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. ह्या ठिकाणी आपल्या बँक डिटेल द्यायची आहे. ह्या ठिकाणी जर तुमची बँक डिटेल शो होत नसेल तर ह्या ठिकाणी आपली बँक डिटेल संपूर्ण भरून घ्यायची आहे. या ठिकाणी I F C code टाकून घ्यायचा आहे बँकेचा. त्यानंतर बँकेचे नाव, बँकेची शाखा आणि बँकेचा पत्ता ह्या ठिकाणी ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर परत अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. मी ह्या ठिकाणी संपूर्ण ऑलरेडी सर्व काही भरून घेतलेलं आहे. त्यानंतर सिलेक्ट कॅटेगरी, ह्या ठिकाणी आपली शैक्षणिक कल्याण योजना आहे की आरोग्य कल्याण योजना आहे की आर्थिक कल्याण योजना आहे की सामाजिक कल्याण योजना आहे, ह्या ठिकाणी जी असेल ती सिलेक्ट करून घ्या. आपली शैक्षणिक कल्याण योजना आहे म्हणून मी शैक्षणिक कल्याण योजना सिलेक्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर योजना, तर ह्या ठिकाणी आपल्याला ई झिरो वन ही योजना सिलेक्ट करून घ्यायची आहे. पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेतलं असलेल्या विद्यार्थ्यांना ई झिरो वन ही योजना आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्या मुलाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आधार नंबर आणि वय ॲटोमॅटिकली ह्या ठिकाणी शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी इयत्ता कितवीमध्ये तो शिकत आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर शाळेचा पत्ता टाकून घ्यायचा आहे. शिक्षण मंडळ नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. त्यानंतर उत्तीर्ण वर्ष हे टाकून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी संपूर्ण काय भरून घेतो. त्यानंतर डॉक्युमेंट, डॉक्युमेंटची साईज ही दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही G J P G P D F दोन्ही स्वरूपात अपलोड करू शकता. ह्या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला विचारत आहे मागील वर्षाचा उपस्थिती अहवाल. या ठिकाणी मागील वर्षाचा पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अहवाल अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलं पाहिजे. त्यानंतर चालू वर्षाचा बोनाफाईड, त्यानंतर मुलाचं आधार कार्ड, त्यानंतर राशन कार्ड. राशन कार्डमध्ये मुलाचं नाव असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला ह्या ठिकाणी क्लेम मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय या ऑप्शनवर आपल्याला टिक करून घ्यायची आहे आणि येस करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला व्हेरिफिकेशन डेट सिलेक्ट करून घ्यायची आहे. या तारखेला संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन आपल्याला लेबर कार्ड ऑफिसला उपस्थित राहायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी तारीख सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. ह्या ठिकाणी आपला क्लेम सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. ह्या ठिकाणी आपल्याला पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी योजना बघू शकता ई झिरो वन आणि लाभाची रक्कम ही अडीच हजार रुपये आहे. जी आपण तारीख सिलेक्ट केली होती त्या तारखेला हे लेटर आणि जेवढे डॉक्युमेंट आपण अपलोड केले होते तेवढे डॉक्युमेंट घेऊन आपल्याला लेबर कार्ड ऑफिसला व्हिजिट करायची आहे आणि संपूर्ण डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करून घ्यायचे आहे, तरच आपला क्लेम अप्रुव्हल होणार आहे, अन्यथा होणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.